मोगरा, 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 गुलाब, गुलाब. नमस्कार. निरोगी आयुष्याचा मंत्र हास्ययोग तंत्र. आपले आत्तापर्यंत हास्याचे प्रकार बघून तुम्ही सगळेजण हसतच असाल. तुम्ही अनुभव घेतलाच असेल आणि नसेल घेतला तर खरोखरच त्याचा अनुभव घ्या, म्हणजे तुम्हाला हास्याचं महत्त्व कळेल आणि तुम्ही निरोगी राहायला लागाल. आत्ताही निरोगी असालच, पण निरोगी आयुष्य म्हणजे काय ते खरोखरच हास्याची सुरुवात केल्यानंतरच तुम्हाला कळेल. कारण हास्य हे निसर्गाने दिलेलं आपल्याला एक वरदान आहे आणि त्याचा आपण पुरेपूर उपयोग केला पाहिजे. म्हणूनच आपण हे हास्याचे प्रकार सुरू केलेले आहेत. तर आज आपण बाकीच्या प्रकारांकडे वळणार आहोत. <clears throat> ते म्हणजे एक ग्रुप हसी असणार आहे, एक इगो बस्ट असणार आहे. प्रत्येक माणसाला इगो असतो, तो आपण हास्याच्या प्रकारात फोडून टाकायचा आहे, <clears throat> घालवून टाकायचा आहे. आणि आणखी असं असणार आहे लहान मुलांचं हास्य, तारुण्यातलं हास्य, वृद्धकाळातील हास्य. त्याच्या पुढे आपण बघणार आहोत इंजिन दौड. त्याच्यानंतर लहान मुलांचा एक कार्यक्रम असतो जे लहानपणी सगळेच जण खेळलेले असतील, की ते कावळा भूर, चिमणी भूर, तिथेही आपल्याला लहान व्हायचं आहे. असे सगळे गमतीशीर प्रकार आज आज आपण आपल्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. आता आपण ग्रुप हसीकडे वळूया. ग्रुप हसी करताना आपल्याला एक छोटे छोटे ग्रुप करायचे असतात. जसे मेंबर्स असतील तसे ग्रुप करायचे, चार जणींचा, तीन जणींचा, पाच जणींचा. पण ग्रुप करायचा आणि त्या प्रत्येक ग्रुपला आपण एक छोटं छोटं नाव देणार आहोत. कधी फुलांचं असतं, कधी ए बी सी डी असतं. तर जेव्हा आपण त्या एका ग्रुपचं नाव आपण मोठ्यांदा घेतो त्यावेळेला त्याच ग्रुपने फक्त मोठमोठ्यांदा हसायला लागायचं. तसंच <clears throat> दुसऱ्या ग्रुपचं नाव घेतल्यावर दुसराही ग्रुप हसायला लागेल. ती एकमेकांच्यात स्पर्धा होऊन जाते की कुणाचा हास्य मोठं होतं आहे. आणि त्यामुळे काय होतं तर आपला एक मेंदू सतर्क राहतो आणि आपली स्मरणशक्ती वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनाची एकाग्रता राहते तिथे, की कुणाचं नाव घेतलं जातं आहे, कुणाचं नाव आहे. आणि ह्या ह्या सगळ्यात त्या मोठ्यांदा हसण्याने आपला कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत असतो आणि तेवढ्याच वेगाने आपण ऑक्सिजनही घेत असतो. त्यामुळे ग्रुप हसीचा हा फायदा नक्कीच सगळ्यांना होतो. गुलाब, गुलाब, जाई, जाई.
जाई, जुई, जुई, गुलाब, मोगरा, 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 जुई, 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 जाई, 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 गुलाब, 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 मोगरा, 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 जाई, जुई, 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 मोगरा, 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 गुलाब, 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 जाई, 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 जुई. आता आपण वळणार आहोत पुढच्या प्रकाराकडे, इगो बस्ट. आता इगो हा सगळ्यांनाच असतो, पण आपल्या हास्य प्रकारमध्ये तो इगो आपण संपवून टाकायचा आहे. तो अशा प्रकारे आहे की आपल्या पहिल्या दोन बोटांच्या चिमटी करून त्यात फुगा हातात घेऊन तो फुगवायचा आहे, त्याचा भास निर्माण करायचा आहे. तो फुगा फुगवत असताना नॅचरली आपले गाल फुगले जातात, नसा त्यांच्या ताणल्या जातात, चेहरा नक्कीच टवटवीत राहतो आणि तो फुगवून फुगवून आपले हातही लांब जातात आणि मोठ्यांदा टाळी वाजवून आपण तो फुगा फोडून टाकायचा आहे. म्हणजेच आपला इगो बस्ट करून टाकायचा आहे. त्यामुळे हा झालेला फायदा प्रत्येकालाच फायदेशीर आहे. आता आपण वळणार आहोत पुढच्या प्रकाराकडे, ते म्हणजे बालपणातील हास्य, तारुण्यातले हास्य आणि वृद्धकाळातील हास्य. ह्या हास्यामध्ये आपण तिन्ही स्थितींचा आनंद घेणार आहोत.
तो म्हणजे लहान मुला लहान मुलांना एखादी वस्तू आवडती दिली, काही असेल, मग गोळी असेल, बिस्किट असेल, त्यांचं खेळणं असेल एखादं, जे ते त्यांच्या हातात मिळाल्यावर जो त्यांना आनंद होतो, ते ते खेळणं घेऊन सगळीकडे नाचत असतात, तो आनंद आपण घेणार आहोत आणि इथेच आपलं बाल्य बाहेर पडणार आहे. दुसरं म्हणजे तारुण्यातलं हास्य. तारुण्यातलं म्हणजे एक संध्याकाळ कुठेतरी मित्रमैत्रिणी जमतात, एखादा ग्रुप जमतो, टपरीवर असेल, बागेत असेल, कुठल्याही ठिकाणी असेल, आणि तिथे ज्या मनमुराद गप्पा मारताना आपल्याला निखळ आनंद मिळतो तो आपण आता हास्यात अनुभवणार आहोत. आणि तिसरी तिसरी स्थिती म्हणजे वृद्धकाळातली. कितीही आपण वृद्ध झालो तरी हास्य कुणाला नको असतं, तर म्हातारपणातही काही असे कट्टे असतात, ग्रुप असतात, तेही मंडळी एकत्र येतात आणि त्यांच्यातलेही वृद्धपण विसरून ते स्वतःलाही हास्यात रमून जातात, स्वतःच्या हास्यात रमून जातात, इतरांनाही त्याच्यात घेतात आणि तो जो त्यांचा आनंद असतो तो बघण्यासारखा असतो. आणि ह्याच तिन्ही स्थितीतला आपण आनंद घेणार आहोत, तो म्हणजे लहानपणातील हास्य, तारुण्यातील हास्य आणि वृद्धकाळातील हास्य. आता आपण पुढील प्रकार असा असणार आहे की जो प्रत्येकाने लहानपणी अनुभवलेला आहे. शाळेत म्हणा, संध्याकाळी कुठेतरी जाताना म्हणा, जाताना मीन्स बागेत म्हणा, एखादा आपला ग्रुप एकत्र आला की लहान मुलं कसं कावळा भूर चिमणी भूर हा जो प्रकार करतायत तोच आपणही आपल्यातलं बाल्य बाहेर काढून अगदी निर्मळ आनंद घ्यायचा आहे आणि खूप हसायचं आहे. ते कावळा भूर चिमणी भूर, मग कोणीतरी म्हणतं गाय भूर, तेव्हा जो हसण्याचा एक आनंद असतो तो वेगळा आनंद असतो. ह्याच्यातही आपली मनाची एकाग्रता वाढते. ऑक्सिजनचा पुरवठा तर कायमच होत असतो, पण आपला मेंदू कायम सतर्क राहत असतो की पुढे ती काय भूर म्हणणार आहे. त्यामुळे तिथे मन एकाग्र करायलाच लागतं आणि ती मजा खरोखरच या कावळा भूर आणि चिमणी भूरमध्ये आपण अनुभवायची असते.
कावळा, चिमणी, मोर, पोपट, घुबड, बैल. कावळा, चिमणी, मोर, पोपट, घार, कबूतर, मैना, साळुंकी, विमान, घोडा. कावळा, चिमणी, मोर, पोपट, कबूतर, चिमणी, खारुताई.
तर पुढील प्रकार असणार आहे इंजिन दौड. प्रत्येक वाहनाला इंजिन हे असतंच, पण आपण इंजिन हे करणार आहोत ते रेल्वेचं इंजिन. म्हणजे काय तर रेल्वेचं इंजिन जसं पुढे जातं तसे त्याचे डबे मागणं जात असतात. तेच आपल्याला हास्यामध्ये करायचं आहे. इंजिन दौडमध्ये जसं इंजिन जातं तसंच आपण आपले उड्या मारत म्हणा किंवा ती ॲक्शन करत आपण पूर्ण मोठा राऊंड मारून येणार आहोत आणि परत आपल्या जागेवर उभे राहणार आहोत. ह्याने काय होते, एक तर लंग्सची ताकद वाढते, दुसरं म्हणजे आपल्या पायाला, हाताला सगळ्यालाच व्यायाम मिळतो. इंजिन दौड करताना सुद्धा एक वेगळीच मजा असते. काही डबे घसरत असतात, परत त्यांना रुळावर आणायचं असतं. ही सगळी मजा मजा अनुभवायला इंजिन दौड ही करायलाच लागते आणि ती हास्यातली केली तर फारच मजा येते.
आता मंडळी, आपण आपल्या ह्या शेवटाकडे वळणार आहोत हास्याच्या. म्हणजेच काय, तर आपण सिंगिंग, डान्सिंग एकाच वेळेला गाणं म्हणायचं आहे, एकाच वेळेला आपण जे काही हलता येईल, नाचता येईल, डोलता येईल त्याचा आनंद आपण घ्यायचा आहे. अर्थातच हाताला व्यायाम, पायाला व्यायाम, चेहऱ्याला तर व्यायाम होणारच आहे. डान सिंगिंग आणि डान्सिंग करताना खरोखरच आपल्या टाळ्यासुद्धा वाजवल्या जातात. टाळ्या तर आपलं महत्त्वाचं कार्य आहे हास्यामधलं. त्यामुळे जसं आपण सुरुवातीला टाळ्या घेतल्या तशाच ह्या शेवटालाही आपल्या टाळ्या ह्या सिंगिंग डान्सिंगमध्ये होणारच आहेत आणि त्याचे फायदे आपल्याला प्रत्येकाला मिळत असणार आहेत. तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही हे सगळे प्रकार करा आणि ह्याचा मनमुराद आनंद लुटा. रोज सुबह को हम आते हैं लाफ्टर क्लब में ज्वाइन होके अपनी खुशी को दुगना बनाते. हम आते हैं, हम गाते हैं, हम नाचते हैं, हम खेलते हैं, हंसी हंसी में दिन की शुरुआत हम करते हैं. हम गाते हैं, हम नाचते हैं, अपने गम को भूल जाते. पतंग उड़ा के नौका विहार हम करते हैं. आने वाले, जाने वाले, बैठने वाले हमको देखे वो भी हंसते, हम भी हंसते. खुशी खुशी में अपने खुशी को दुगना बनाते. परोठा खा के, समोसा खा के, लस्सी पी के अपने डाइट को भूल जाते. हम आते हैं, हम गाते हैं, हम नाचते हैं, हम खेलते हैं, हम गाते हैं, खुशी खुशी में दिन की शुरुआत हम करते हम आएंगे, हम गाएंगे, हम नाचेंगे, हम खेलेंगे, हम हसेंगे. आता आपण खरोखरच शेवट आपला हास्य प्रकाराच्या शेवटच्या प्रकाराकडे आपण वळतोय, ते म्हणजे विश्वप्रार्थना. ह्या ब्रह्मांडाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, खूप काही मा आपण मागतोय ती प्रत्येक इच्छा आपली पूर्ण करत असतं, ते म्हणजे आपलं ब्रह्मांड. त्या ब्रह्मांडाचे आपल्याला आभार मानायचे आहेत. इथले जो ह्या आपल्या पृथ्वीवर जो बारीक सारीक जीव आहे, प्रत्येक जीवाला अन्न मिळायला पाहिजे, त्याला जगण्याचे काहीतरी सोर्सेस मिळायला हवेत आणि हे सगळं ब्रह्मांड पुरं करत असतो. आणि म्हणूनच आपण विश्व प्रार्थना करून आपल्या ह्या एपिसोडचा आपण शेवट करत आहोत. माझं नाव
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै, तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
आपल्या हास्ययोगमध्ये गेले सात ते आठ वर्ष सातत्याने येणारा मेंबर म्हणजे मृणाल. घरातूनच खाद्यपदार्थ आणि घरघंटीचा व्यवसाय ती यशस्वीरित्या पार पाडते. त्याचप्रमाणे आध्यात्मिकाची जोडही तिला आहे आणि त्याची जोपासनाही ती करते. अशा या हरहुन्नरी आपल्या या मृणालला विचारूया की तिचं हास्ययोगबद्दल काय मत आहे, काय अनुभव आहेत, ते ती आता आपल्याला सांगेलच.
नमस्कार, मी सौ मृणाल चितळे, चिपळूण. दोन हजार एकोणीसमध्ये कल्पनाताईने चिपळूणमध्ये हास्य क्लब सुरू केला. मला समजल्यावर मी दुसऱ्याच दिवशी पवन तलावावर गेले. तिथे हास्याचे विविध प्रकार करून मला खूप छान वाटले. सात आठ जणी तिथे आलेल्या होत्या. आता आमच्या या ग्रुपचा आकडा तिसापर्यंत गेलेला आहे. हास्याचे विविध प्रकार करून आपल्या शरीराला खूप छान व्यायाम होतो, खास करून चेहऱ्याला. चेहऱ्याचे रक्ताभिसरण छान होते. कधी चेहरा ताणला जातो, ओढला जातो, तर कधी गालांमध्ये हवा भरून गाल फुगवले जातात, कधी डोळे मोठे केले जातात, तर कधी ओठ ताणले जातात. सुरुवातीला मी जेव्हा हास्य क्लबला जायला लागले तेव्हा काही जणी उपहासाने म्हणायच्या की आम्हाला वेगळं हसायची गरज नाही, आम्ही कायमच हसत असतो. पण लक्षात घ्या, आपण एकमेकींशी बोलताना हसतो ते वेगळं आणि हास्याचे प्रकार करताना हसतो ते वेगळं.
मार्च महिन्यात आम्ही हास्य क्लबच्या मैत्रिणी चोवीस मैत्रिणी काश्मीरला गेलो होतो. गुलमर्गला जाताना आम्ही गंडोल्यात बसून वर गेलो. त्याची फुं उंची अकरा हजार होत अकरा हजार फूट होती. एवढ्या हजारो फूट वर जाऊनसुद्धा आमच्यापैकी कोणालाही श्वसनाचा त्रास झाला नाही किंवा ऑक्सिजन कमी पडला नाही. हे केवळ आणि केवळ आम्ही करत असलेल्या प्राणायाममुळे शक्य झाले. हास्य कर हास्ययोगाने ताणतणाव कमी होतो. संपूर्ण शरीराला रक्ताभिसरण सुरळीत होते. हास्य करताना आपल्या शरीरातला कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि बाहेरचं ऑक्सिजन आपल्याला मिळतो. हा याचा खूप मोठा फायदा आहे. हास्याचे विविध प्रकार आम्ही करतो. अमेरिकन हास्य, गडगडाटी हास्य, स्विंग करताना होणारे हास्य, लहान मुलं, तरुण, म्हाताऱ्यांचं हास्य असे अनेक प्रकार आम्ही करतो. हास्याचे पाच व्हिडिओज आपल्या या चॅनलवर आलेले आहेत. ते तुम्ही आवर्जून बघा, लाईक करा, शेअर करा आणि हे हास्याचे प्रकार तुम्ही तुमच्या घरी, सोसायटीत सुरू करा. त्याचे खूप छान फायदे तुम्हाला मिळतील. धन्यवाद.
हास्ययोग सुरू झाल्यापासून सातत्याने कायम असणारी आमची दुसरी सखी ती म्हणजे दीक्षा. दीक्षा आंबवकर. <clears throat> ती सुद्धा घरातूनच तिचा व्यवसाय जोपत आहे. पौष्टिक लाडू, साड्या, ड्रेस मटेरियल आणि सामाजिक भान राखूनही ती या सगळ्या गोष्टी करते आणि आपल्या हास्याला कायम हजर असते. अशा ह्या आमच्या मैत्रिणीकडून तिचे अनुभव ऐकूया की ते हास्याबद्दल काय सांगते. चला तर बघूया.
नमस्कार, मी दीक्षा आंबवकर, चिपळूण. गेली सहा वर्ष मी हास्य योगची मेंबर आहे आणि खरंच खूप माझ्यामध्ये जे हास्य योगामुळे खूप बदल झाले ते मी आज सांगणार आहे तुम्हाला. खरंच हसायला कोणाला नाही आवडत, पण लहान लहान कृती अशा करून, म्हणजे समजा मारुती प्रत्येकीचा वेगळा होतो, एकसारखं कोणाचंच होत नाही आणि त्याच्याने अजूनच हसायला येतं. जो आम्ही प पहिले पंधरा मिनटं वॉर्मअप करतो त्याचा खूप फायदा होतो आम्हाला. हास्ययोग म्हणजे थोडासा योगाचे पण आमचे प्रकार होतात यात. पूर्ण चेहऱ्याला व्यायाम होतो आमच्या आणि रक्ताभिसरण सुरळीत होतं. आणि या योगा हास्ययोगमुळे मला म्हणजे माझ्या घरात घराच्या कामांमध्ये आणि उत्साह वाटायला लागला आणि खूप म्हणजे काम करण्याची क्षमता वाढायला लागली. आणि माझा घरगुती लाडू करण्याचा, पौष्टिक लाडू करण्याचा व्यवसाय आहे, त्याच्यात मी दुपटीने काम करायला लागले आणि हा मला फरक खूप जाणवला. आणि खरोखरच मी एका हास्ययोगाचे मेंबर आहे त्याचा मला खूप अभिमान वाटायला लागला. सुरुवातीला हास्य योग आमच्यासाठी खूप नवीन होता, म्हणजे काही माहीत नव्हतं हास्याबद्दल, खरोखर काही माहीत नव्हतं. पण कल्पनाने सगळे वेगवेगळे प्रकार आम्हाला शिकून म्हणजे त्याच्यातून अजूनच आवड आणि होणारे फायदे कळल्यानंतर खरोखरच म्हणजे आपण हे सगळं क केलं पाहिजे याची जाणीव व्हायला लागली. आणि आमचा हास्यकट्टा असा थोडा ओपन ग्राउंडला असतो आणि थोडेसे हास्याचे प्रकार करताना लहान म्हणजे बाल्या बाल्याचे प्रकार किंवा म्हातारी आणि हे सगळं करताना थोडंसं लाजल्यासारखं व्हायचं. पण म्हणजे सगळं हे कशासाठी करतोय आपण, याचा फायदा होतोय हे कळायला लागल्यानंतर खरोखर त्याची लाज वगैरे काहीच वाटत नव्हती. आणि मग अगदी ते आम्ही सराईतपणे सगळ्या गोष्टी हे प्रकार करायला लागलो आणि खरोखरच त्याचा खूप आणि हास्यकट्टा मी खूप एन्जॉय करते. आम्ही खूप धमाल आणि मस्ती करतो. बघता बघता सहा वर्षात आमचा तीस जणींचा छान ग्रुप झाला तयार. आणि सांगायला आवडेल मला, आमचे प्रत्येक जणीचे आम्ही वाढदिवस सकाळी साडेसहाला सेलिब्रेट करतो आणि खरोखरच ती एक एनर्जी मिळते आम्हाला ना, खूप एक वेगळा आनंद होतो की एवढ्या सकाळच आपल्याला बड्डेच्या शुभेच्छा मिळतात वाढदिवसाच्या. त्यात खरोखरच अजून खूप भारी वाटतं सकाळचं, एकदम दिवस पूर्ण फ्रेश जातो एकदम. आणि हास्य ग्रुपच्या संचालिका सौ कल्पना प्रभुदेसाई मॅडम यांना मी खरोखरच धन्यवाद म्हणेन, कारण आमच्यासारख्या गृहिणी हास्यकट्टा सुरू केल्यामुळे आमच्यासारख्या गृहिणी घरातून बाहेर पडल्या आणि खरोखरच निरोगी आणि खरोखरच छान आयुष्य जगतायत सगळ्या. खूप मस्त आम्ही एन्जॉय करतो सगळ्या. छोटे छोटे ट्रेक यामध्ये आम्हाला कुठेही अडसर अडथळा कधीच येत नाही आणि थकल्यासारखं वाटत नाही. आणि खरोखरच सगळ्यांनी खूप छान हसा आणि सगळा हा जो आम्ही मी जे सगळे हास्याचे फायदे सांगितले आणि खरोखरच सगळ्यांनी सुरू करा हास्य.
हा आपल्या हास्ययोगाचा हा शेवटचा एपिसोड होता. ह्या आधीचे एपिसोड तुम्ही बघितलेच असाल. असेच नवनवीन उपक्रम आम्ही चालू ठेवणार आहोत. काहीच दिवसात आपण एका नवीन उपक्रमात भेटणार आहोत. माझं नाव कल्पना प्रभुदेसाई, चिपळूण. हास्याचे प्रकार आत्तापर्यंत मी सांगितले आहेत. तुम्ही प्रत्येक हास्याचे प्रकार अजूनही बघितले नसाल तर आमची वरती दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि हास्याचे प्रकार बघत राहा आणि निर्भळ आणि निर्मळ आयुष्याचा आनंद घ्या, कारण निरोगी आयुष्याचा मंत्र हास्ययोग तंत्र.